शिवसेना नेते व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांचा वाढदिवस म्हासुर्ली परिसरात विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. विजय देवणे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी अकरा वाजता म्हासुर्ली येथे युवराज पाटील सर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ व आयडियल अकॅडमी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे दीप प्रज्वलनाने उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी सुमारे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी संजीवनी ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलन केले. तर मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून व सत्कार करून विजय देवणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच दुर्गम अशा बाजारी धनगरवाडा येथील मराठी प्राथमिक शाळेच्या परिसरात शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर शाळेतील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच ज्येष्ठ धनगर बांधवांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तर दुपारच्या सत्रात वित्तमवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात वारकरी सांप्रदायिक मंडळाची भेट घेत विजय देवणे यांनी मंदिराला लोखंडी तिजोरीची भेट दिली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने देवणे यांचा शाल, श्रीफळ व फेटा देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भामटे येथील शिवदेव कुस्ती संकुलनाला भेट देऊन पैलवानांना दूध व केळींचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगुले, प्रकाश पाटील, सुरेश पवार, शिक्षक सेना नेते युवराज पाटील, गगनबावडा तालुका प्रमुख सतीश पानारे, पन्हाळा तालुका प्रमुख प्रशांत पवार, धोंडीराम मलगुंडे, बाजीराव सुतार, आयडियल अकॅडमीचे प्रमुख सरदार भित्तम, दगडू फाले, सदाशिव कांबळे, सर्जेराव पाटील, विठ्ठल मलगुंडे, संजय भित्तम, मारुती भित्तम, देवबा भित्तम, बजरंग मोरे, रामचंद्र पाटील, हिंदूराव भित्तम, आनंदा भित्तम यांच्यासह शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन संभाजी पाटील यांनी केले तर आभार सरदार भित्तम यांनी मानले. TV नेक्स्ट मराठीसाठी कॅमेरामन तुकारामसह राहुल कांबळे, म्हासुर्ली.